जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Rohit Pansare, Rohit Pansare Goat Farm या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून शेड कसं असावं किंवा मी जे शेड केलेलं आहे ते कमी जागेत कसं असावं आणि कमी खर्चातलं एक शेड कसं असावं, दोन शेड आहेत आपले, तर दोन्हीबद्दल आपण तुम्हाला माहिती देणार आहोत. आणि आपण या माध्यमातून शेळीपालन, मेंढीपालन याविषयी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून उपयुक्त अशी माहिती देणार आहोत. तरी आपण आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या आपण आपले जे पहिले शेड आहे ज्यामध्ये आपण आपल्या बिटल शेळ्या ठेवलेल्या आहेत ते आपण तुम्हाला दाखवू. तर हा आपला शेळ्यांसाठीचा कप्पा आहे. यामध्ये वर्गवारीनुसार आपण शेळ्या ठेवतो. तर हा पहिला कप्पा आहे. यामध्ये आपण गव्हाणी, सिमेंटच्या गव्हाणी केलेल्या आहेत, सोबत ट्यूब वापरलेले आहेत जेणेकरून शेळीवरून इकडे येऊ नये वगैरे, आणि हेवी ट्यूब आपण याच्यात वापरलेले आहेत. पाणी कंटिन्युअस राहण्यासाठी आपण त्या ठिकाणी गमेला ठेवायला एक कंपार्टमेंट बनवलेलं आहे. त्यामध्ये गमेला ठेवून सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत त्याच्यात पाणी कंटिन्युअस असतं. हा एक मोठा कप्पा आहे. त्याच्या शेजारी एक लहान कप्पा आहे. तर हा कप्पा स्पेशली आपण ज्यावेळेस शेळी व्यायला होती, म्हणजे शेळी ज्यावेळेस शेवटचे त्याचे 8-10 दिवस असतील किंवा 2-3 शेळ्या असतील, पण एक शेळी समजा जवळ आली 2-3 दिवसाला, तर अशा शेळ्या आपण ह्या छोट्या कप्प्यामध्ये ठेवतो. ज्या वेळेस त्यांना डिलिव्हरीच्या वेळेस इतर कुठल्या शेळ्यांचा त्रास होणार नाही. एका वेळी शेळी एक ह्या कप्प्यामध्ये राहते आणि कप्पा छोटा असल्यामुळं हा नंतर डिलिव्हरी झाल्यानंतर निर्जंतुकीकरण करायला याचा फायदा होतो. सोबत अजून हा एक दुसरा कप्पा आहे. तर याच्यामध्ये आपण गव्हाणीची हाईट थोडी वाढवून घेतलेली आहे. याच्यामध्ये आधी आपला पहिला इथं मेल या कप्प्यात होता, त्याला खालच्या गव्हाणीमध्ये खायला अडचण व्हायची म्हणून आपण ही एक गव्हाण वाढवलेली आहे त्याच्यामध्ये. आणि साईडला हे नंतर केलेलं बॅरिगेटिंग आहे वरती, कारण शेळ्या हीटवर असल्यावर त्यावेळेस मेल या कप्प्यातून तिकडे उडी मारून गेला होता. हा एक दुसरा कप्पा आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो मी इकडं या. तर आपण इथं खाली ह्या कुंभारी विटा टाकलेल्या आहेत. तर याचा फायदा असा झाला की खाली जर शेळ्यांसाठी उपयुक्त जर कुठली गोष्ट म्हणाल तर ते मुरुमच आहे, जे की नैसर्गिक आहे. पण या ठिकाणी आपलं घर पण जवळ असल्या कारणाने ते सतत माती उकरणं आणि त्याच्यातून जो फुफुटा येतो तो आपल्या घराकडे येऊ नये या हेतूने आपण इथं कुंभारी वीट टाकलेली आहे, जे की लघवी शोषून घेते. उन्हाळ्यामध्ये गरम राहते, सॉरी थंड राहते आणि हिवाळ्यामध्ये गरम राहते. हा दुहेरी फायदा असल्यामुळं आणि पावसाळ्याच्या दिवसात पण जरी पाणी आलं व लघवी केली तरी लवकरात लवकर शोषून हा एरिया कोरडा कसा राहील यासाठी ह्या विटेचा फायदा होतो आणि त्यासाठी म्हणून आपण इथं कुंभारी वीट वापरलेली आहे. सोबत आपण वरती फॅन पण लावलेला आहे. तसं पाहायला गेलं तर शेळ्यांसाठी याची काय आवश्यकता नाहीये, पण जे पावसाळ्याचे दिवस असतात त्या दिवसात जर पत्र्यावरून आलेलं पाणी जर असं उडून आतमध्ये आलं तर त्यावेळी त्या विटा लवकर कोरड्या होण्यासाठी म्हणून आपण इथं फॅन बसवलेला आहे. हा एक अजून आपला 2 in 1 असं म्हणता येईल असा कप्पा आहे. तर यामध्ये जन्मलेल्या पिल्लांपासून ते 2 महिन्यापर्यंतची, 2.5 महिन्यापर्यंतची पिल्लं ही आपण वरती स्टेजवर ठेवतो. याचा मुख्य उद्देश हा लहान पिल्लं खाली माती वगैरे चाटू नये आणि आरोग्य त्यांचं व्यवस्थित राहावं यासाठी आपण हा स्टेजिंगचा कप्पा केलेला आहे. 2.5 महिन्यापर्यंत, 3 महिन्यापर्यंत आपण इथं ठेवतो आणि 3 महिने ते 9 महिन्यापर्यंतची जी काही लहान पिल्लं आहेत ती आपण या संपूर्ण एरिया ठेवतो, जेणेकरून यांना जास्त एरिया घालण्यासाठी याची हाईट आपण 3 फूट घेतलेली आहे स्टेजिंगची. ती मोठ्या पाटी जरी असतील 8-9 महिन्यापर्यंतच्या तरी त्या पाटी या संपूर्ण एरिया म्हणजे त्यांना वावर भेटावा, त्यांना जास्त जागा फिरायला भेटावी, त्या हेतूने आपण याची उंची 3 फूट घेतलेली आहे. आणि लहान पिल्लं जन्मल्यापासून ते 2.5-3 महिन्यापर्यंतची पिल्लं आपण वरती ठेवतो, त्यानंतर ही पिल्लं आपण खाली शिफ्ट करतो. बंदिस्त शेळी पालनामध्ये सर्वात महत्वाचा जर कुठलं कंपार्टमेंट असेल, कप्पा असेल तर हा मेलचा कप्पा असतो. फिमेल जर तुमच्या हिटवर असतील आणि त्याचं बॅरिकेटिंग जर लहान असेल तर त्यावेळेस हा मेल वरून उडी मारण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं जास्ती उंचीचं इथं ट्यूब्स किंवा या कप्पाचे जे तुम्ही कंपाऊंड केलेलं आहे किंवा हा बनवलेला आहे कप्पा, ट्यूब वगैरे लावलेला आहे, हे जास्त उंचीचे असावेत, कमीत कमी 5 फूट उंचीचे. कारण बऱ्याच अशा घटना झालेल्या आहेत की मेल वरून उडी मारताना त्याचे पाठीमागचे पाय दोन गुंतले जाळीमध्ये, ट्यूबमध्ये आणि हा मेल पाठीमाग म्हणजे पाठणीत फेल गेलेले आहेत, म्हणजे ते आता काही कामाचे नाहीत, उठता बसता येत नाही, असे बरेच घटना घडलेल्या आहेत. त्यामुळं हा कप्पा बनवताना, मेलचा कप्पा बनवताना कमीत कमी समोरची बाजू ही 5 फूट उंचीची, चारही बाजूने 5 ते 6 फूट उंचीची असावं. दरवाजा पण हा लगभग 5.5 5.75 फूट उंचीचा असावा. दुसरी गोष्ट, हा जो आपण कप्पा केलेला आहे मेलसाठी स्पेशल, तर ह्यामध्ये आपण पहिले ह्या आडव्या ट्यूब टाकल्या होत्या इथं. आडव्या ट्यूबनी ह्या मेलच्या पाठीमागं मानला ह्या मानूची केस जायला लागली. त्यामुळे माझी शेतकरी बांधवांना एक विनंती आहे आणि एक सल्ला आहे की मेलचा कप्पा असेल तर तिथं तुम्ही उभ्या ट्यूब टाका, जेणेकरून तो ज्या वेळेस याच्यातून तोंड इकडे घेऊन खायला चालू करेल त्यावेळेस त्याच्या मानूची केस वगैरे ही जाणार नाहीत. आणि जास्तीचा एरिया मेलसाठी असावा, जेणेकरून त्याला फिरायला वगैरे सोपं जाईल. अजून आपण एक गोष्ट आपण या फार्म मध्ये केलेली आहे. निसर्गाचं काही सांगता येत नाही, कधी कसलं वातावरण होईल, काय होईल याबद्दल कुणाला काही अंदाज बांधता येत नाही. त्यामुळे आपण थंडीच्या कालावधीत प्राण्यांचा विचार करताना आपण प्रत्येक कॉर्नरला असे बोर्ड बसवलेले आहेत छोटे, जेणेकरून जर फार थंडी कधी भविष्यात पडली गेली तर या ठिकाणी आपण रूम हीटर लावून एक गरम हवा, गरम वाफ कशी शेळ्यांमध्ये ह्या फार्ममध्ये राहील त्या दृष्टीने आपण प्रत्येक कोपऱ्यावर हे हीटर लावलेलं आहे. साईडने तर शेडनेट वगैरे आपलं आहेच, तरी सुद्धा एक ऍडिशनल अतिरिक्त काळजी किंवा नंतर काही पळापळ करायला लागू नये यासाठी म्हणून आपण हा प्रत्येक कॉर्नरला हा बोर्ड बसवलेला आहे. तरी शेडच्या या व्हिडिओमध्ये आपण आपलं हे पहिलं शेड दाखवलेलं आहे. यामध्ये अजून काय बदल असायला हवे होते असे जर कोणाचे काही सूचना वगैरे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.